जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune property views channel. आणि मंडळी आपण पोहोचलो आणि तुम्हाला जे दाखवत आहे ते तुम्ही बघू शकता. स्टॅटिकला पण बघितलं, काम चालू आहे. खाली वन आर के, वरती टू बी एच के उभं राहणार म्हणजे राहणारच इथं. आणि या प्लॉट वरतीच आणि ह्या प्लॉट वरती लोक बोलत होते कुठं जंगल काय, अहो जंगल बिंगल काय राहिलं नाही तर हायवेच्या अगदी बाजूला, हायवेच्या अगदी टोकला आपण आलेला आहे. म्हणजे एकच किलोमीटर तीन मिनिटाच्या अंतरावर हे बांधकाम चालू झालेलं आहे. या प्लॉट वरती प्लॉट खरेदी केलं, सुलभ हप्त्यामध्ये खरेदी केलं आणि फक्त किती मध्ये बांधलेलं आहे, काय बांधलेलं आहे हे सगळं आपण जाणून घेऊ. आणि संपूर्ण माहितीसाठी तुम्ही व्हिडिओ पाहायला विसरू नका. संपूर्ण डिटेल तुमच्यासाठी असणार आहे. अगदी इथं पण प्लॉट उपलब्ध आहे आणि सुलभ हप्त्यामध्ये तुमच्यासाठी प्लॉट देऊ राहिलेले आहे. आणि बघायला गेलं आमच्या बरोबर दादा पण आहे. दादा बोलत होते, मला जमत नाही बोलायला, पण दादांना मी फक्त एकच प्रश्न विचारणार. दादा तुमचे मी स्वागत करतो Pune property views चॅनलवरती. दादा मला हे सांगा की हे प्लॉट जे आहे ते किती मिनिटाच्या अंतरावर?
ते
तीन मिनिटाच्या अंतरावर आहे आणि हायवे पासून एकच किती अंतरावर आहे. आणि इथं मला हे सांगा, काम चालू झालेलं आहे तर इथं पाणी बिनीचे काय सोय आहे? बोरवेलला पाणी आहे, फुल पाणी.
फुल पाणी.
बघा मंडळी, लोक बोलत होते पाण्याचा प्रॉब्लेम, तर इथं पाण्याचा काय प्रॉब्लेम दिसत नाही, कारण की बांधकामाला पाणी लागतो आणि बोरवेलला पाणी आहे.
हो
मंडळी विश्वास ठेवा, भरोसा ठेवा, तुमच्यासाठी इथं जे आणलेलं आहे हे प्लॉट आणलेलं आहे. मंडळी मी शाहिद भाऊला पण बोलवतो, शाहिद भाऊ पण दोन तीन प्रश्न ह्यांना विचारणार आहे, ते तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करणार आहे की कसं काय तुम्ही इथं येऊ शकतात आणि नेमके हे प्लॉट कुठल्या साईडला आहे आणि कुठं आहे आणि हे प्लॉटचे रेट काय असणार आहे. तर शाहिद भाऊ, मी शाहिद भाऊ तुम्ही बोलू शकता तिथं.
तर मंडळी, कासिमभाईंनी जसं तुम्हाला सांगितलं की आपला जो शिक्रापूर हायवे पासून एक किलोमीटरचा जो प्रोजेक्ट आहे, त्या प्रोजेक्टमध्ये आपण आता उभे आहोत. आणि इथं हे साहेब जे आहे ते आपल्या प्लॉटमध्येच एका जे आपले कस्टमर्स आहेत त्यांचंच एक बांधकामाचं काम चालू झालेलं आहे इथं. आणि इथं त्यांनी कमीत कमी टू बी एच के मला वाटतं बाराशे स्क्वेअर फूटचं काम अं, बांधकामाचं घेतलं, चौदाशे स्क्वेअर फूटचं काम इथं चालू झालेलं आहे.
हो चौदा चौदाशे चौदाशे
आणि इथं शंभर टक्के हे साहेबांनी घेतलेलं आहे काम आणि इथं शिक्रापूरमध्येच राहतात.
हो.
तर अं, साहेब, इथं तुम्ही आता कधीपासून काम करताय?
इथं बरेच दिवस झाले सर.
पाण्याचा वगैरे काही प्रॉब्लेम नाही, बांधकामासाठी बी काही तुम्हाला परमिशनची वगैरे काही अडचण काही अडचण आलेली नाहीये.
पाण्याचं काय अडचण नाही, काही नाही अडचण, काहीच नाही प्रॉब्लेम असेल. काही अडचण नाही, काही नाही, काही प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम नाही असेल. काही नाही, काही नाही.
लाईटीचं लाईट, पाणी, रस्ता, तर मटेरियल यायला बी काही प्रॉब्लेम नाहीये.
लाईट, पाणी सुविधा सगळं टोटल आहे. रस्ता सगळं, काही अडचण नाही, काहीच अडचण नाही.
बघा मित्रांनो, तुम्हाला आम्ही जे सांगतो की तुम्ही तुमच्या स्वतःचे घराचे मालक बनू शकता. भाड्यात भरण्यापेक्षा तुम्ही इथं येऊन एक गुंठा जागा खरेदी करू
नाही शाहिद भाऊ, लोकांना काय वाटतं माहिती का, लयच लांब आहे, लयच दूर आहे. अहो मंडळी, एम I D C परिसराच्या हद्दीमध्ये आहे.
जवळ आहे
अहो हजारो कंपन्या आहे, हा हाकेच्या अंतरावर आहे.
हाकेच्या अंतरावरती आहे.
आणि आजूबाजूला सर्व प्लॉटिंग आहे.
हो.
म्हणजे उद्या भविष्यामध्ये इथं शंभर टक्के हे बंगलो प्लॉटिंग होणार आहे.
बिलकुल शाहिद भाऊ, आप बिलकुल शाहिद भाऊ, इकडे येऊन आपल्या मित्रांना पण विचारा प्रश्न काय, कारण की मंडळी तुम्ही तुमच्यासाठी रिअल व्हिडिओ हा आणि रिअल माहिती तुमच्यासाठी इथं आणलेली आहे.
आणि रिअल रिअल प्लॉटवर आपल्या बांधकामाचं काम चालू झालेलं आहे.
हा हा
ते मित्र आहेत ते लवकरात लवकर काम पूर्ण करण्याचं काम हे आता करण्यात आहे. आता हे काय काम चालू आहे?
हे कॉन्क्रीट चालू आहे आणि याची पीसी चालू आहे आणि इथं पाण्याची वगैरे सगळी सोय आहे आणि बोरला पण दीडशे फुटावर फुल पाणी आहे.
अच्छा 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 म्हणजे आता हे खालचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे, आता वरचं तुम्ही आता उचलणार आहे, तर किती दिवसामध्ये पूर्ण होईल?
हा, पूर्ण झालेलं आहे. हा, हे होईल एका महिन्यात पूर्ण होईल.
एका महिन्यात पूर्ण होईल.
हा
अरे वा, काय हरकत नाही.
जबरदस्त. एका महिन्यामध्ये पूर्ण होणार म्हणजे काय, म्हणजे इथं एक वन आर के बनणार आहे भाऊ, बरोबर ना?
आता
मी विचारलं यांना.
टू बी एच के बनणार आहे,
आणि वरती टू बी एच के बनणार आहे.
खाली मोकळा एकदम हॉल मोठा होणार आहे, वरती टू बी एच के बनणार आहे.
आणि बरोबर बरोबर.
हा हा.
आणि शाहिद भाऊ, हे किती स्क्वेअर फीटची जागा आहे?
हे त्यांचे कस्टमरचे कमीत कमी तीन हजार आठशे स्क्वेअर फूट जागा त्यांनी घेतली घेतली त्यामध्ये दोन दोन हजार स्क्वेअर फूटचं बांधकाम होणार आहे आणि बाकीचं जे आहे ते गार्डनसाठी ओपन राहणार आहे, गार्डन पण बनवणार आहे.
तीन हजार आठशे स्क्वेअर फीटची जमीन घेतली त्यांनी. बिलकुल. गार्डन पण बनवणार. बिलकुल.
आणि हायवे पासून अगदी जवळ हे आपलं
हे एकच किलोमीटर आहे ना, तीन मिनिटाच्या आतमध्येच हे हे प्लॉट आहे.
जे आम्ही स्वप्नामध्ये बघत होतो ते आता
ते सत्यामध्ये आलेले आहे.
प्रत्यक्ष झाले ते आता.
सत्यामध्ये आले,
हा, ते सत्यामध्ये आलेले आहे.
सत्यामध्ये आलेलं आहे. कारण की
आणि साहेब बघायला गेलं तुम्हाला काय काय वाटलं, म्हणजे या या साईडला कसं वाटलं की या साईडला?
एकदम एकदम आनंद वाटला, एकदम आनंद, एन्जॉय.
ओके ओके,
हो, वाता क्लायमेट पण एक नंबर, एक नंबर येतं असं आहे.
एक एक नंबर क्लायमेट आहे, सगळं काही एक नंबर चांगलं आहे.
आणि एम I D C जवळ आहे, हायवे जवळ आहे, रिंग रोड जवळ आहे, जेजुरी वेल्हा बायपास.
हो, एम I D C जवळ आहे. हो हो
आणि इथं मला वाटतं आता हे एवढंच प्लॉटिंग, याच्यामध्ये दहा ते पंधरा प्लॉट शिल्लक राहिलेले आहेत.
हो, सगळं प्लॉट गेले आता.
सर्व प्लॉट हे सेल्ड आउट झालेले आहे. शेवटचं खरेदी खत बाकी आहे. त्याच्या आतमध्ये जर तुम्ही व्हिजिट केली आणि तुम्हाला शिल्लक प्लॉट भेटला तर शंभर टक्के तुम्ही या प्लॉटवर खरेदी करू शकता.
बिलकुल.
त्याच्यामध्ये टर्म्स अँड कंडिशन्स असे आहेत की पन्नास टक्के डाऊन पेमेंट करायचं आहे, पन्नास टक्के तुम्हाला सुलभ हप्ता भेटणार आहे, तेही झिरो टक्के व्याजदराने.
सुलभ
आणि
आणि शाहिद भाऊ, ह्याचं रेट काय दिलेलं आता प्लॉटचं?
पाच लाख पन्नास हजार रुपये हा एक हजार स्क्वेअर फूटचा रेट आहे आणि तीस हजार रुपये हा कागदपत्रांचा खर्च आहे. तुम्हाला पाच लाख ऐंशी हजारामध्ये एक गुंठा जागा तुमच्या नावावर होणार आहे.
बिलकुल बिलकुल
अवेलेबल. हो,
बिलकुल. आणि बघायला गेलं सुलभ हप्त्यामध्ये सुद्धा देऊ राहिलेले.
आहे ना.
सुलभ हप्त्यामध्ये तर आहेच झिरो टक्के व्याजदराने, पन्नास टक्के भरा, पन्नास टक्के हप्त्यामध्ये भरा, बा कमीत कमी दोन वर्षाची तुम्हाला साईज भेटणार.
इथं पाया पण मजबूत येतं, पाया पण मजबूत आहे.
पाया पण मजबूत आहे, जमीन एकदम अं, घर बनवण्यासारखी म्हणजे मोठी बिल्डिंग सुद्धा तुम्ही इथे बांधू शकता.
जमीन मजबूत. हो हो, बनवू शकतो. हो, काही
असं नाही की शेत जमीन आहे, बरोबर ना?
हो.
म्हणजे तुम्हाला
हे एकदम जबरदस्त आहे, सगळं काही द- दगडीवाली जमीन आहे,
हो.
कारण की हे साहेब स्वतः कॉन्ट्रॅक्टर आहे, यांना माहिती आहे की मातीची जमीन जर असेल तर पायासाठी खूप खूप परेशानी होते, खूप खर्च जास्त होतो.
हो, परेशान हो आणि खर्च जास्त होतो. आणि इथं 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 कमी बजेटमध्ये घर उभं राहतंय असं.
तेच बजेट तुमचं वरती लागतं आणि तुम्हाला कमी बजेटमध्ये स्वतःचा बंगलो, रो हाऊस तुम्हाला इथंच भेटतो.
हो. हो. हो.
बरोबर ना? शाहिद भाऊ, हे कॅमेरा धरा आणि लोकांपर्यंत मेसेज पोहोचवा की कितीपर्यंत आणि कुठला प्लॉट खाली आहे ते सगळं दाखवा.
आता हे जे आपले नवीन प्लॉटिंग आहे ह्याच्यामधले तर सर्व प्लॉट हे बुकिंग होऊन सोल्ड आउट झालेले आहेत. आता जे प्लॉट शिल्लक आहेत ते त्या बाजूला म्हणजे जागेच्या लेफ्ट साईडला हे प्लॉट शिल्लक आहेत. त्याच्यामध्ये कमीत कमी दहा ते पंधराच प्लॉट शिल्लक आहेत मित्रांनो. आणि आपण बघू शकता हे एकदम तीन चार एकरचं भव्य दिव्य प्रोजेक्ट हे हायवे पासून फक्त एक किलोमीटर अंतरावर आज तुमच्यासाठी, आज नाही कमीत कमी मला वाटतं एक आठ सहा आठ महिन्यापासून तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत. आणि आपले भरपूर सबस्क्रायबर जे आहेत, व्ह्युअर्स आहेत, त्यामधील भरपूर लोक आली, व्हिजिट केली. पन्नास टक्के लोकांनी इथं बुकिंग केली, काहींनी चार लाख तीसमध्ये बुकिंग केली, काहींनी या प्लॉटमध्ये बुकिंग केली आणि स्वतःची जागा आज त्यांचे सातबाराही त्यांना भेटलेले आहेत. तुम्ही बघू शकता ज्यांचे सातबारा झालेले आहेत त्यांची नावं, त्यांची नावाची एक प्लेट आम्ही लावून दिलेली आहे. चार खांब हे त्यांना लावून दिलेले आहेत. परत त्यांची नावं सुद्धा त्यांच्या जागेवर प्लॉटवर लिहून दिलेली आहेत. आणि सगळ्यात डेव्हलपमेंटमध्ये म्हणजे हा प्लॉट एक नंबर झालेला आहे, कारण की जसा हा प्लॉट सुरुवात केला तसंच त्याचं बुकिंग खूप फास्ट झालं आणि गावाच्या एकदम जवळ असल्यामुळं आणि कस्टमर लोकांनी लगेच याचं बांधकाम चालू केलेलं आहे, त्यामुळे प्लॅटची व्हॅल्युएशन जी गेलेली आहे ती कमीत कमी एक लाख रुपये वाढलेली आहे.
शाहिद भाई, आपले कस्टमर आलेले, त्यांना जे एम्प्टी प्लॉट आहे ना अं, त्यांची माहिती द्या जरा. मी तोपर्यंत मी काय करतो, तुम्हा मंडळीला मी संपूर्ण डिटेलमध्ये हे प्लॉट थोडं दाखवतो.
शंभर टक्के.
मंडळी, तुमचे पुन्हा स्वागत करतो मी. आपल्याबरोबर काही लोक आलेले आहे, पाहुणे आलेले आहे हे प्लॉट खरेदी करायला आणि त्यामुळं मी शाहिद भाऊला बोललो की शाहिद भाऊ, तुम्ही ते प्लॉटबद्दल माहिती द्या, कुठले प्लॉट खाली आहे, काय आहे, कारण की त्यांच्याकडे लेआउट वगैरे असतो सगळं आणि सगळं डिटेलमध्ये. आणि बघायला गेलं तुम्ही हे प्लॉटचं बांधकाम, म्हणजे स्पेशल आज का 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 हे व्हिडिओ बनवायचा होता की बघा, बरेचसे लोक म्हणतात लेस लांब आहे, लेस दूर आहे, पण लांब वगैरे दूर वगैरे काय नसतो. बघा मंडळी, पुण्यापासून अगदी जवळ म्हणजे पस्तीस किलोमीटर अंतरावर हे कासारी फाटा म्हणून ओळखला जाणारा परिसर आहे. तिकडूनच एकच किलोमीटर अंतरावर, हायवेपासून एकच किलोमीटर अंतरावर हे प्लॉट दिलेलं आहे आणि सुलभ हप्त्यामध्ये सुद्धा तुम्हाला आज भेटू राहिलेले. मंडळी, मी एवढंच बोलणार आहे की चान्स आहे, मोका आहे आपल्याकडं, सोडू नका, संधी आहे. नंबरवरती दिलेला आहे, तुम्ही डायरेक्टली आम्हाला संपर्क करा आणि या जे प्लॉट आहे इथले पाच लाख ऐंशी वाले, हे प्लॉट खरेदी करायला तुम्ही लवकरात लवकर या. मी एवढंच बोलून हे दोन शब्द इथं संपवतो. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.